सरपंच संतोष देशमुखांच्या मारेकऱ्यांना फाशीची शिक्षा देण्यात यावी या मागणीसाठी आज सर्वपक्षीय नेत्यांसह सामाजिक संघटनांकडून बुलढाणा बंदची हाक देण्यात आली. दुकाने बंद ठेवून व्यापारी आणि दुकानदार निषेध व्यक्त करणार आहेत. त्यामुळे आज दिवसभर या संदर्भात काय घडामोडी घडतात बुलढाण्यामध्ये हे पाहणं महत्त्वाचं आहे. सर्वपक्षीय नेत्यांकडून बुलढाणा बंदची हाक देण्यात आली आहे. खरं तर संतोष देशमुख यांच्या हत्येनंतर राज्यभरात आता संताप पाहायला मिळतो. बुलढाण्यात सुद्धा आज या संदर्भात व्यापारी आणि दुकानदार हे निषेध व्यक्त करणार आहेत, बंद ठेवलं जाणार आहे. तर या संदर्भात ताजे अपडेट देण्यासाठी आपले प्रतिनिधी बुलढाण्याहून संदीप वानखेडे आपल्यासोबत जोडलेत. मी संदीपकडे जाणार आहे. संदीप, महत्त्वाची घडामोड आहे. खरं तर राज्यभर संतापाची लाट पाहायला मिळते. काल बारामतीमध्ये सुद्धा जनाक्रोश मोर्चा निघाला आणि आता बुलढाण्यामध्ये सुद्धा सर्वपक्षीय या ठिकाणी बंद ठेवण्याचा प्रयत्न सुरू आहे. काय अपडेट आहे?
कारण खरं जर पाहिलं तर मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येनंतरचे त्यांचे फोटो आणि व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर संपूर्ण महाराष्ट्र सुन्न झालेला आहे आणि आपण जर पाहिलं तर संपूर्ण राज्यभरात याचे पडसाद उमटताना दिसतात. त्याच पार्श्वभूमीवर बुलढाण्यामध्ये देखील आज सर्वपक्षीय नेते, पदाधिकारी आणि कार्यकर्ते, त्याचबरोबर विविध सामाजिक संस्थांनी, संघटनांनी जे आहे या ठिकाणी बुलढाणा बंदची हाक दिलेली आहे. आपण जर पाहिलं तर बुलढाणा शहरातील जयस्तंभ चौकामधलं हे छत्रपती शिवाजी महाराज मार्केट आहे, प्रमुख मार्केट या ठिकाणी आहे आणि सकाळीच या ठिकाणी ज्या मूलभूत सोयी सुविधा असतात किंवा मग दूध डेअरी असेल किंवा ज्या नियमित गरजेच्या दुकानात हे या संपूर्ण परिसरात आहेत, ह्या खरं तर सकाळीच या ठिकाणी दुकानं आस्थापन जे आहे ते उघडी केली जातात, खुली केली जातात. मात्र आपल्याला स्वयंस्फूर्तीने या ठिकाणी बंद जो आहे तो पाळताना आपल्याला दिसून येत आहे. संपूर्ण बुलढाणेकर जे आहेत हे या निषेध करण्यासाठी जो आहे दोन्ही घटनेचा या ठिकाणी हा बंदमध्ये सहभागी झालेला आहे. खरं तर सोमनाथ सूर्यवंशी यांचे देखील मृत्यूनंतर त्यांना त्यांच्या कुटुंबियांना देखील न्याय मिळाला नाहीये आणि Beed आणि परभणी अशा दोन्ही घटनेच्या निषेधासाठी आणि वाल्मिक कराडसह त्यांच्या इतर सहकाऱ्यांना, गुन्हेगारांना फाशीची शिक्षा देण्यात यावी या प्रमुख मागण्यांसाठी जे आहे तो आज बंद होणार आहे. संपूर्ण दिवसभरात जे आहे आपण या ठिकाणी काय नेमके पडसाद उमटत आहे हे देखील पाहणं तेवढंच महत्वाचं असणार आहे. मात्र आज सकाळपासूनच जो आहे हा स्वयंस्फूर्तीने या ठिकाणी बंद आपल्याला पाहायला मिळतो. दुपारी विविध संघटनाचे पदाधिकारी असतील आणि जे बुलढाणेकर आहेत हे या ठिकाणी मोर्चाचं देखील, निषेध मोर्चाचं देखील आयोजन करण्यात आलेलं आहे आणि यामध्ये मोठ्या संख्येने नागरिक जे आहेत सहभागी होणार असल्याची माहिती आता पोलीस विभागाकडून प्राप्त झालेली आहे. करण,
अगदी संदीप, खूप खूप धन्यवाद या संपूर्ण माहितीबद्दल.